विवेक आप्पांच्या आठवणीने सुरेश बापू आवटी यांना झाले अश्रू अनावर. कालकथित विवेकराव कांबळे यांच्या स्मृतीनिमित्त मिरजेत समाजभूषण पुरस्कारांचे वितरण. कालकथित विवेकराव कांबळे यांच्या स्मृतीनिमित्त मिरजेत समाजभूषण पुरस्कारांचे वितरण करण्यात आले आहे. विवेक आप्पांच्या आठवणी सांगत असताना ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांना अश्रू अनावर झाले. Republican Party of India Athawale Sangli जिल्हा मराठा आघाडीच्या वतीनं पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला. विविध क्षेत्रांमध्ये बहुमोल योगदान दिलेल्या जनसेवकांना समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. मिरजेतील प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी, आर पी आयचे प्रदेश सचिव जगन्नाथ ठोकळे, माजी महापौर किशोर जामदार, ज्येष्ठ नेते सुरेश आवटी, आर पी I युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, सांगली जिल्हा मराठा आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. या पुरस्कार वितरण सोहळ्यात निरंजन आवटी, अरविंद कदम, दीप दीपक शिरगुपे, गौतम कांबळे, इब्राहिम अरबाबी, मोहम्मद हनीफ, पांडुरंग नांगरे, रामगोंड केसरगाणे, सुकुमार पाटील, ऋतुजा पाटील, शिवाजी वाघमारे, विजय मगदूम, दीपक कावळे, विठ्ठलराव सोनवले यांना पुरस्कार देण्यात आले. यावेळी आर पी आयचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, सांगली जिल्हा शहर जिल्हाध्यक्ष पोपटभाऊ कांबळे, सांगली कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, जिल्हाध्यक्ष महिला आघाडी छायादिदी सरवदे, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, पीपल्स रिपब्लिकन पार्टी जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे, योगेंद्र कांबळे, मिलिंद मेटकरी, अविनाश कांबळे, विक्रांत वाघमारे, अभिनव कांबळे यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. विवेक आप्पांच्या प्रमाणे त्यांचे वारसदार श्वेतपद्म कांबळे यांच्यावर सुद्धा तुम्ही तितकंच प्रेम करा असं जनतेला आवाहन करून आप्पांचा वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी श्वेतपद्म भैया यांच्या पाठीशी आम्ही सदैव राहू असा विश्वास माजी महापौर किशोर जामदार आणि ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांनी व्यक्त केला.
पालिका असताना, महापालिका असताना मिरजेची बरीच सेवा केलेली आहे. त्याने फक्त आपल्या समाजाची सेवा केली असं नाही, कुठलाही समाजा माणूस अडचणीत आला की त्या पाठीमाग खंबीरपणाने उभा राहणारा हा आमचा सहकारी मित्र होता. त्याला महापौर करत असताना सगळ्या मिरजवासियांनी त्याला सहकार्य केलं, मदत केली आणि त्याच्या हस्ते हाताने बरीच कामं या महापालिका क्षेत्रात झालेली आहेत. आज या ठिकाणी या कार्यक्रमासाठी मला बोलवलं, हा खरं म्हणजे माझा सत्कारच आहे, कारण अशा कार्यक्रमाला माझ्या मित्राच्या वाढदिवसानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी बोलवलं जातं म्हणजे एक प्रकारचं म्हणून विवेक कांबळेचं जे काम या समाजासाठी अधुरं राहिलेलं आहे, त्यांच्या मुलाकडनं या समाजाला बरीच अपेक्षा आहे की तुला विवेक आप्पासारखं तू काम केलं पाहिजे, धडाडीनं पुढं आलं पाहिजे आणि तुम्हाला ज्या वेळेला सहकार्य लागेल त्यावेळेला आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद.
माझे संबंध हे गेले वीस वर्षाचे तरी असतील. आप्पांना जेव्हा जेव्हा कंटाळा यायचा तेव्हा यायचे, पाच मिनटं बसायचे, गप्पा मारायचे आणि जातो म्हणून सांगून जायचे. आप्पा एक लढवय्या होता, ह्यात काही वादच नाही. म्हणजे त्यांना कुणी हरवू शकलं असतं तर ते मृत्यूनंच हरवू शकलं असतं आणि ते मृत्यूनं त्यांना सुद्धा असं हरवलं की त्यांना ते फसवून नेण्यात आलं. आप्पांच्या रोजच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये चालत जात असतानाच एक छोटा ॲक्सिडेंट काय झाला आणि त्यासाठी घेतलेल्या सगळ्या समाजाने त्यांची काळजी, त्यांच्यासाठी केलेले प्रार्थना, भैया वहिनी ताईंनी केलेले सगळे प्रयत्न, कुठेतरी आम्ही डॉक्टर म्हणून आम्हाला देवापुढे नतमस्तक व्हायला लागलं आणि आम्हाला आप्पांना ह्या जगातनं निरोप द्यायला लागला. आप्पांचं कार्य तर सगळ्यांनी सांगितलेलंच आहे, पण आप्पा एक अशी व्यक्तिमत्व होती की जे आम्हा डॉक्टर लोकांसाठी एक फार मोठा आधार होता. कुठलीही गोष्ट असू दे, कुठलीही अडचण असू दे, काही अडचण असू दे, आप्पांना एक फोन करायचा आणि आप्पाने तो विषय नाही हँडल केला असं आजपर्यंत झालं नव्हतं. आप्पांच्या स्मृती भरपूर आहेत. आज त्यांच्या स्मृतीनिमित्त ज्या ज्यांना समाजभूषण पुरस्कार मिळाला आहे त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. असे कार्यक्रम आप्पांच्या निमित्त पुन्हा भैया घेणारच आहे आणि हा सुरुवात आहे, ह्याच्यापेक्षा मोठे होईल यात काही वादच नाही आहे. भैया, वहिनी, ताई, मी तुमचा फॅमिली डॉक्टर नसून तुमच्या एक फॅमिलीचाच मेंबर आहे, तुम्हाला माहिती आहे. कधीही माझा दरवाजा तुमच्यासाठी उघडा आहे, तुमच्या कार्यकर्त्यांसाठी आहे, तुम्हा सगळ्यांसाठी आहे. पुन्हा एकदा मी आज या कार्यक्रमात मला बोलवलं, माझा सत्कार केला, याबद्दल मी नियोजन कमिटीचा आभारी आहे.